नमस्कार, मी Vijaysinh Holam गेल्या पंचवीस वर्षापासून पत्रकारितेत आहे. वृत्तपत्रातून काम करताना सोशल मीडियातूनही आपल्याशी संवाद साधतो, विविध विषयांवर व्यक्त होतो. परंतु आत्तापर्यंतचा हा संवाद होता तो सर्व लिखित स्वरूपात होता. आता नवीन माध्यमातून, दृकश्राव्य माध्यमातून म्हणजेच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधावा त्यासाठी हा एक नवा मंच सुरू करत आहे. आत्तापर्यंत माझ्या विचारांना आपण प्रतिसाद दिला, मी जी मतं मांडली, जे प्रश्न मांडले, जे उपाय सुचवले त्याला आपल्याकडून प्रतिसाद मिळाला. तसाच प्रतिसाद या नवीन माध्यमातूनही मिळेल अशी मी अपेक्षा करतो. यातून मी आपल्याशी नियमित संवाद साधणार आहे. विविध प्रश्न, त्यावरचे उपाय यावर चर्चा होईल, त्यावर मतं मांडली जातील, काही सुधारणा असतील तर त्या सुचवल्या जातील. हा उपक्रमही आपल्या सर्वांना नक्कीच आवडेल अशी मला अपेक्षा आहे. आत्तापर्यंत जे लिखित स्वरूपात होतं ते आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मी मांडत आहे, तेही आपण स्वीकाराल अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळं हा नवीन यूट्यूब चॅनल मी सुरू करतोय, त्याला नाव दिलं आहे विजय बोले, म्हणजे विजय बोलतोय. हा उपक्रम आपल्याला नक्कीच आवडेल. माझ्याशी संपर्कात राहण्यासाठी, माझे विचार ऐकण्यासाठी, आपले विचार माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रियाही अवश्य कळवत जा. धन्यवाद.